तर मंडळी, आणखीन एक अनोखा दिवस. माझी आज जरा तब्येत डामाडोल आहे आणि आज मला खूप काम करायचं आहे. तर आजच्या दिवसात मी काय करते हे चला बघूया. शुभ दीपावली गायब आणि मेरी क्रिसमस आलाय. सो मी म्हणजे वेळेत आहे, कारण की मला येऊन थांबवलंय म्हणजे आतमध्ये आर्टिस्ट आहे, तर मी वेळेमध्ये आहे, म्हणजे मी लेट नाही झाली. रिक्षाने येणं वर्थ it आहे. सो फायनली एक डब संपला आहे. आता मी दुसरा डबला जाणार आहे. बारा वाजता ते पोचायचं होतं, बारा ते एकच वाजले. Good morning. Finally.
अरे.
छान जिथून टिफिन मागवलं तिथून टिफिन मागवलं. याच्यामध्ये आहे वांग्याची भाजी.
अरे, तर मंडळी, आता आमचा लंच ब्रेक झालेला आहे आणि एकदम पारंपरिक असं जेवण आलंय आमच्याकडे. अं, राजम्याची भाजी आणि वांग, चपाती. हा, आता दिवसभरातली ही तिसरी रिक्षा रिक्षा आहे माझी. मी आता पुन्हा त्या स्टुडिओत जाते ज्या स्टुडिओमध्ये मी सकाळी गेली होती आणि खूप धावपळ झाली आहे, म्हणजे खूप धावपळ झाली आहे. मला तिथे सव्वा चार पर्यंत एनी how पोहोचायचं आहे. Let's मी पोहोचते. माझी आज सकाळपासून धावपळ आहे, नुसती धावपळ. हा, पण ठीक आहे, मला आवडते लाईफ.
तुम गंदी लग नहीं रही हो. तुम्हें किसने कहा तुम गंदी लग रही हो?
नहीं, अभी.
मैं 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 नहीं सुनना तुम्हारी, मैं नहीं सुनना तुम्हारी बात.
Washroom गए.
का गए? हा बघा पुरुष, हॅरी पॉटर आमचा.
Washroom. Harry Potter in the house.
<laughs> Bye.
I'm not getting well.
अरे अरे, कोई बात नहीं, ये खा के हम
कैमरा शाय हूँ,
Yeah.
अच्छी हो क्या?
ज्यादा मत. मैं बहुत कैमरा शाय हूँ, ज्यादा मत.
डाल दिया. कंसेंट नहीं दिया जा रहा है.
इसको काटो.
आ, हो गया, जो होना था वो हो गया. आता आम्ही मस्तपैकी चहा आणि बिस्किट खातो आणि मग पुन्हा डबला जातो.